मित्रांनो, तुम्ही जर स्वामींची सेवा करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण आपल्या हातातून नकळत किंवा चुकून अशा काही स्वामी सेवा करताना चुका होतात ज्या आपल्या हातून व्हायला नाही पाहिजे आणि या चुकांमुळेच स्वामी प्रसन्न होत नाही किंवा स्वामींची कृपा आपल्यावर होत नाही किंवा स्वामींची प्रचिती किंवा अनुभव आपल्याला येत नाही आणि मग आपण जेही काही करतो ते सर्व व्यर्थ जातं. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ त्या सर्व लोकांसाठी आहे जे स्वामींची सेवा करतात आणि त्यांनाही जाणून घ्यायचं आहे की कोणत्या चुका आपल्या हातून रोज होतात. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, स्वामी सेवा करताना बऱ्याचशा चुका आपल्या हातून होतात आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही नाही, माझ्याकडून कोणती चूक होणार आहे, मी तर पुरेपूर एकदम व्यवस्थित सर्व नियमांचे पालन करून सेवा करतो. नाही मित्रांनो, या अशा चुका आहे ज्या मनातून सुद्धा होतात, मुखातून सुद्धा होतात आणि आपल्या कृतीतून सुद्धा होतात. तर ह्या चुका नीट समजून घ्या आणि आजपासूनच या चुका बंद करा. पहिली चूक, जेव्हा आपण सेवा करतो, जेव्हा सेवा सुरू करतो किंवा कोणतीही सेवा करतो तेव्हा आपण आपल्या मनात इच्छा ठेवून ती सेवा करतो, लोभ ठेवून ती सेवा करतो, काहीतरी मिळवण्यासाठी सेवा करतो आणि ही सगळ्यात मोठी चूक असते. आपल्याला वाटतं नाही नाही, संकल्प करायचा, काहीतरी मागायचं आणि मग ती सेवा करायची, पण ही सगळ्यात मोठी चूक आहे मित्रांनो. तुम्ही मनात इच्छा, लोभ किंवा तुम्हाला काहीतरी हवं आहे, काहीतरी मिळवायचं आहे म्हणून स्वामींची सेवा अजिबात करू नका. तुम्ही फक्त सेवा करा, स्वामींचे दर्शन व्हायला पाहिजे, स्वामींची कृपा व्हायला पाहिजे, स्वामींना मिळवण्यासाठी तुम्ही सेवा करा. एकदा की स्वामींची कृपा झाली, स्वामींना तुम्ही मिळवलं तर मग प्रत्येक गोष्ट खूप क्षुल्लक आणि छोटी आहे. म्हणून मनात इच्छा, लोभ आणि काहीतरी मिळवण्यासाठी स्वामी सेवा अजिबात करू नका आणि ही चूक मनातून काढून टाका. हे मनात असतं आपल्या, हे मनातून काढून टाका. दुसरी चूक ही भरपूर लोकांच्या हातून घडते, खास करून नवीन सेवेकरी, खास करून जे पहिल्यांदा सेवा करतात त्यांच्या हातून. आठ पंधरा दिवस सेवा करतात आणि काही चांगले झाले नाही किंवा काही मिळाले नाही किंवा इच्छा पूर्ण नाही झाल्या किंवा अडचणी नाही सुटल्या तर सेवा सोडतात. ही सगळ्यात मोठी चूक आहे मित्रांनो. स्वामींच्या परीक्षेचा काळ असतो, आपल्याला लगेच काही मिळत नाही. काहींना एक महिन्यात मिळतं, काहींना एका दिवसात मिळतं, काहींना एक वर्षात, काहींना दहा वर्षात. स्वामींच्या वेळेनुसार आपल्याला मिळतं. आपली वेळ गृहीत धरली जात नाही. स्वामींना माहीत आहे आपल्याला कधी काय द्यायचं आहे आणि ते त्याच वेळेला आपल्याला सर्व काही देतात. म्हणून जे लोक आठ पंधरा दिवस सेवा करून फक्त बघतात की काही मिळतं की नाही, त्यांनी सेवा अजिबात करायची नाही. त्यांच्यासाठी स्वामींची सेवेचा मार्ग नाहीच. कारण तुम्ही फक्त स्वामींची तुम्ही स्वामींची परीक्षा घेत आहात की आठ पंधरा दिवस स्वामी मला काही देतात की नाही, नाही दिलं अरे काही होत नाही स्वामी सेवा करून, सोडतो मी स्वामी सेवा, काही होत नाही सेवा करून, मंत्रजप करून. ही सगळ्यात मोठी चूक असते. जो व्यक्ती दिवस न मोजता, न डगमगता, न हार मानता सेवा सुरू ठेवतो फक्त स्वामींसाठी, त्याला सगळं काही मिळतं. तो स्वामींच्या परीक्षेत उत्तीर्ण होतो आणि शेवटी विजय त्याचाच होतो. तिसरी चूक, बरेचसे लोक स्वामी सेवा करतात पण त्यांच्या घरात स्वामींचा फोटो किंवा मूर्तीच नसते. ही सुद्धा चूक आहे. आपल्या मनात तर स्वामी हवेच, पण आपल्या घरात सुद्धा स्वामी हवे. यासाठी सेवा सुरू करण्याच्या आधी स्व-, जवळच्या स्वामी केंद्रातून किंवा ऑनलाईन मठातून स्वामींचा छोटासा फोटो का नसो पण असायलाच पाहिजे. मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो, जे तुम्हाला योग्य वाटेल, जे तुम्हाला आवडेल तुमच्या इच्छेनुसार ते तुम्ही घ्यायचं आहे, घरात देवघरात स्थापन करायचं आहे आणि मगच सेवा करायची. फोटो नसताना, मूर्ती नसताना सेवा करू शकतो, पण आपण बसू कोणासमोर? मनात तर आहेच स्वामी, पण समोर सुद्धा आपल्या स्वामींची मूर्ती किंवा फोटो हवा. आता जी चौथी चूक आहे आपली ती आहे म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या घरात तर फोटो असतो, स्वामींची मूर्ती सुद्धा असते, पण ते लोक स्वामींना घरातल्या सदस्याप्रमाणे वागणूक देत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडेल की स्वामींचा फोटो आहे, मूर्ती आहे, पण वागणूक कशी द्यायची? तर मित्रांनो, जेव्हा आपण स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घरात आणतो तेव्हा तो फोटो आणि मूर्ती नसते, ते साक्षात स्वामी असतात. ते थोर पुरुष असतात आपल्या घरातले, ते सर्वात मोठे पुरुष असतात आपल्या घरातले, आणि ते साक्षात आहे अशी वागणूक आपण त्यांना द्यायची. दोन वेळेस त्यांना नैवेद्य दाखवायचा, त्यांच्याशी बोलायचं, बाहेर जाताना स्वामी येतो मी, माझं काम पूर्ण होऊ द्या, घरात आल्यानंतर स्वामी आलो मी, माझं काम पूर्ण नाही झालं किंवा माझं काम पूर्ण झालं, हे सगळं त्यांच्याशी बोलत राहायचं. हा वेडेपणा असेल, तुम्हाला वाटत असेल, पण आपण स्वामींना साक्षात बघत आहोत त्या फोटोमध्ये, त्या मूर्तीमध्ये, तेव्हाच तर ते उतरतील, तेव्हाच तर ते दर्शन देतील. म्हणून स्वामींना एका सदस्याप्रमाणे वागणूक द्या, स्वामींना नैवेद्य दाखवा. आपल्या स्वामींना फक्त प्रेम, विश्वास, भाव आणि आपुलकी हवी असते. ती आपुलकी, तो प्रेम, तो विश्वास आपण जसं एका सदस्याला देतो, घरातल्या थोर पुरुषाला देतो, तसंच आपल्या घरातला मुख्य पुरुष स्वामी असतात, त्यांना ते द्यायचं. प्रत्येक निर्णय घ्यायच्या आधी त्यांना विचारायचे, त्यांना सांगायचं, ते कोणत्या ना कोणता संकेत आपल्याला देतातच. काही तुम्हाला वस्तू घ्यायची, कोणता मोठा निर्णय घ्यायचा आहे, आधी त्यांना विचारा. संकेत तुम्हाला एक दोन दिवसात लगेच मिळेल. हा अनुभव आहे आणि हा अनुभव प्रत्येकाला येतो जर विश्वासाने आपण ते केलं. म्हणून मित्रांनो, या चुका करू नका. अगदी सोपं आहे, एक रुपयाचा खर्च नाही, खूप मोठा होम हवन करण्याची गरज नाही. फक्त आपुलकी, प्रेम, विश्वास, एक नातं बनवायचं. मग तुम्ही आईचं बनवा, वडिलांचं बनवा, भाऊचं बनवा, बहिणीचं बनवा, आजोबाचं बनवा, स्वामींसोबत कोणतंही तुम्ही नातवं बनवा, मित्राचं बनवा, कोणतंही बनवा.
पण बनवा, ती आपुलकी ठेवा आणि स्वामींशी बोलत राहा आणि ह्या चुका अजिबात करू नका.